आताच्या माझ्या कमीत कमी महिन्याला एक लाख चाळीस हजार एक लाख पन्नास हजार रुपयापर्यंत निव्वळ नफा राहतो, खर्च जाऊन सगळा. तुषार अभिमान तवले, राहणार शेलगाव, तालुका कळंब. साधारण माझ्या दोन हजार बारापासून गाईचं मी दूध व्यवसायात उतरलेलो आहे. सुरुवातीला दोन गाई होत्या, नंतर पुन्हा दूध त्याच्या दुधात तो आपल्याला परवडायला दिसायला लागला. असं लोकांच्यात काम करण्यापेक्षा स्वतःच्या ह्याच्यात जाऊन आपल्या घरच्या गाई दहा पंधरा गाई केल्यात. सुरुवातीला गाई घेताना यावं नवीन असल्यामुळे गाई घेताना चुकायचो मी, अडचण यायची. नंतर पुन्हा चांगल्या जातीवंत गाई घ्यायची तर डोक्यात आल्यामुळे चांगल्या क्वालिटीच्या गाई घेतल्यानंतर दुधाच्या फायद्यात आलो. नंतर दोन गाईच्या चौदा गाईपर्यंत गेली गाई. आता त्याच्यात सात गाभण आहेत त्या, सात दुधावर आहेत त्या, पाच कारवड्या आहेत त्या, दोनशे पन्नास लिटर कलेक्शन आहे दिवसाचं. सकाळी लवकर साडेपाचला पाचला उठलो, उठून की शेण ओढून झालोट करून गाई बांधून घेऊन खुराक टाकणे, धारा काढणे, मल्किंग मिशन जोडून वैरण टाकून गाई मुक्त गोट्यात सोडून देणे पाणी पिण्यास. संध्याकाळी पुन्हा अजून चारला गाई बांधणे, चार साडेचारला वैरण टाकायचे, खुराक टाकून धारा काढून घेऊन नंतर अजून सोडून द्यायचे मुक्त गोट्यात. या पद्धतीनं दररोजचं नियोजन आहे कामाचं असं. त्याच्यामुळं माझी परिस्थिती चांगली सुधारली आणि त्याच्याबरोबर मी दहा पंधरा लाखाचा गोठा बांधून गाई व्यवस्थित केल्या. कॅमेरा फॅमेरा सहित गोठा चांगला बांधून मॅट फिट वगैरे टाकून गाईले फॅन फिन बसवलं. मी सुरुवातीला मग आपला ब- बंदिस्त गोठा होता, त्याच्यामुळं काय कामाला तिथंच राहावं लागलं, सारखं दिवस जायचा कामामध्ये. नंतर स मुक्त संचार केल्यामुळं गाई मोकळ्या सोडल्यामुळं काम कमी झालं, दुधात वाढ झाली, गाईची निरोगी तब्येत झाली. गाई एक म्हणजे कुठल्या मस्टडीचा आजार नाही, काही नाही काही नाही. म्हणजे आपल्याकडे सिमेंट पहिलं भारी मिळत नव्हतं, हलक्या गाई कमी जातीच्या गाई व्हायच्या त्या सिमेंटवर, साध्या सिमेंटवर. पुन्हा बाहेरून आम्ही सिमेंट चांगलं क्वालिटीचं मागून भारी भारी एच एफ जातीच्या गाई एक नंबरच्या कालवडी तयार करून मी सकल संतोष आहार, पशुआहार हिंदुस्तान फीड्सचं वापरतो आणि हिरा सुग्रास असं वापरल्यामुळे आपल्या गाईचं दूध कंटिन्यू राहतं, एस एम एस चांगला राहतो, फॅट एस एम एस चांगली बसते आणि नंतर गाब जायला वर्षाच्या वर्षाला येत होतं, त्याच्यामुळे आपल्याला दूध कट टिकून राहतं आणि प्रॉफिट चांगलं मिळतं. आताच्या माझ्या कमीत कमी महिन्याला एक लाख चाळीस हजार एक लाख पन्नास हजार रुपयापर्यंत निव्वळ नफा राहतो, खर्च जाऊन सगळा. नवीन दूध उत्पादक ज्याला इच्छुक आहेत त्यांनी जर चांगल्या जातीवंत कालवडी अगर जातीवंत गाई माहिती असतो चांगल्या क्वालिटीच्या केल्या, त्याच्यात प्रॉफिटमध्ये राहते ना. अगर मुक्त गोटात गाई सोडल्या तर त्याच्यात अजून फायद्यात राहते. एक नंबर जातीवंत गाई असल्यामुळे आपला गोटा एक नंबरमध्ये आला आणि दवा सातेफळ दवाखान्याकडून एक नंबर काढला होता. दहा महिन्यात कारवड गाभ गेल्यामुळं आपल्याला क्वालिफिकेशन ट्रॉफी मिळाली होती. माझ्याकडे असं दूध उत्पादक नवीन येते, आल्यानंतर बाबा चांगल्या क्वालिटी तुमच्याकडे गाई येत्या, त्याच्यामुळं आपल्याला जातीवंत वीस प्लस पंचवीस प्लस गाय असल्यामुळं आपल्याला लोक येऊन विचारपूस करतात, त्याच्यामुळं आपल्याला अभिमान वाटतो.